नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रोग्रेसिव्ह फार्मिंग वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूबची माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कंपनीने जारी केला आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न किंवा सूचना असतील तर कृपया तुमचे नाव आणि संपर्क क्रमांकासह कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला तर मग पुढे जाऊया. आपल्या देशातील मोठा वर्ग शेती आणि शेती संबंधित व्यवसायांशी जोडलेला आहे. कदाचित म्हणूनच आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हटले जाते. आपल्या पारंपरिक शेतीत वेळोवेळी बदल होत गेले, ज्यामध्ये पिकांच्या वाढीसाठी शेतकऱ्यांनी कृत्रिम पद्धती स्वीकारल्या. यामुळे त्वरित परिणाम दिसत होते, परंतु कालांतराने माती, कृषी उत्पादन, मानव आणि इतर जीवांच्या आरोग्यासह पर्यावरणावर प्रतिकूल परिणाम नोंदवले गेले. परिणामी परिस्थिती आणि काळाच्या मागणीमुळे शेतकरी नैसर्गिक शेतीकडे वळू लागले आणि हेच आमचेही उद्देश आहे. नैसर्गिक शेतीच्या या अभियानात प्रोग्रेसिव्ह कन्स्ट्रक्टिव्ह समूह तुमच्या सोबत आहे. त्याचमुळे कंपनीने प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूब विकसित केली आहे. प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूब विशेष प्रकारच्या साहित्याने विशिष्ट आकारात बनवले आहे. यासोबत मिळणारे प्रोग्रेसिव्ह बायो कंपोस्टिंग कल्चर देखील कंपनीने विकसित केले आहे. या ट्यूबमध्ये निर्देशानुसार दाखल केलेल्या नैसर्गिक द्रव्यातून प्रभावी जैविक पोषक तत्व कमी वेळात आणि अतिशय कमी खर्चात तयार होते. प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूबमध्ये जनावरांचे शेण, मूत्र, गूळ, ताक, तांदूळ आणि खाद्य अपशिष्ट, ओले अपशिष्ट आणि इतर कचरा निश्चित प्रमाणात पाण्याबरोबर मिश्रण करून एका टोकातून दाखल केले जाते, जे निश्चित कालावधीनंतर जैविक पदार्थ म्हणजेच जीवामृतमध्ये रूपांतरित होते. या ट्यूबमध्ये तयार झालेले जीवामृत दुसऱ्या टोकापासून द्रव्य रूपात उपलब्ध होते, जे सूक्ष्म सिंचन किंवा उघड्या जलसिंचन प्रणालीद्वारे पिकांच्या मुळापर्यंत प्रभावीपणे पोहोचवता येते आणि बऱ्याच प्रमाणात किडींच्या नियंत्रणासाठी फवारणीसाठी वापरले जाऊ शकते. प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूबमुळे तयार झालेल्या जीवामृताच्या वापरामुळे शेतीची उत्पादन खर्च खूपच कमी होते आणि पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढते. प्रोग्रेसिव्ह जीवामृतचे आणखी काही फायदे आहेत, जसे की या ट्यूबामध्ये तयार झालेले जीवामृत वापरल्याने हळूहळू इतर कृत्रिम खतांचा वापर कमी करता येतो. मातीतील रासायनिक प्रतिकूल परिणामांमध्ये सुधारणा करते आणि मातीची सुपीकता वाढवते. मातीतील उपयुक्त जीवाणूंच्या संख्येत वाढ होते. मातीची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मातीतील जैविक कार्बन वाढतो, जो सर्व प्रकारच्या पिकांच्या उत्पादनात मदत करतो. मातीतील पोषक तत्वांच्या प्रभावशीलतेत वाढ होते. पिकांची मुळे आणि पिकांचा विकास चांगल्या प्रकारे होते. मातीतील कार्बन आणि नायट्रोजनच्या प्रमाणाने संतुलन राखण्यास मदत होते.
मातीतील पीएच संतुलित करण्यास मदत होते. मातीतील जैविक कार्बन वाढल्याने ओलावा टिकवण्याची क्षमता वाढते. पिकांना मातीजन्य रोगांपासून सुरक्षित ठेवता येते. मातीची सुपीकता वाढवते. माती हलकी आणि सुपीक असल्याने पिके अधिक चांगली वाढतात. हे बहुउपयोगी प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूब शेतकऱ्यांच्या गरजेनुसार विविध मॉडेल्समध्ये बाजारात उपलब्ध आहेत. प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूब खरेदी करण्यासाठी आणि त्यासंबंधी अधिक माहितीसाठी कृपया नऊ सहा पाच सात पाच दोन तीन तीन पाच पाच किंवा नऊ सहा आठ नऊ पाच दोन तीन तीन पाच पाच वर संपर्क करा. त्याशिवाय आमच्या वेबसाईट progressive Bharat dot com किंवा प्रोग्रेसिव्ह जीवामृत ट्यूब डॉट कॉम वर व्हिजिट करा. शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या शुभेच्छांसह धन्यवाद. जय जवान, जय किसान, वंदे मातरम.